नमस्कार, मी श्रद्धा टपाल. टिटवाळा न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
शिवसेना खासदार संजय राऊत यांच्या निधीतून टिटवाळा येथे विकास कामांचा शुभारंभ. शिवसेना विधानसभा संघटक किशोर शुक्ला यांच्या पाठपुराव्याने शिवसेना खासदार संजय राऊत यांच्या खासदार निधीतून मांडा टिटवाळा येथील धर्मवीर आनंद दिघे मार्ग ते विनायक सोसायटी सावरकर नगर येथे कॉन्क्रीट रस्ता व गटारेसाठी निधी मंजूर करून घेतलाय. माजी नगरसेवक सुरेश भोईर व युवा नेतृत्व प्रदीप भोईर यांच्या हस्ते विकास कामांचा शुभारंभ करण्यात आलाय. या कार्यक्रमाला शिवसेना विधानसभा संघटक किशोर शुक्ला, पंडित कुलकर्णी, काँग्रेसचे टिटवाळा शहर अध्यक्ष राजेश दीक्षित, निवृत्त पोलीस उपनिरीक्षक अशोक कुंभार, युवा सेनेचे अधिकारी प्रवीण भोईर, तेजश्री प्रवीण भोईर, महिला संघटक राजेश्वरी गुप्ता, शाखा संघटक रितेशा हिरलेकर, करुणा कर्वे, लक्ष्मण पाटील, उपविभाग प्रमुख दिलीप पातकर, उपविभाग प्रमुख संभाजी मोरे, मनीष चव्हाण, शाखा प्रमुख संतोष पवार, उपशाखा प्रमुख भाऊसाहेब पगारे, प्रवीण शिरसाट, संजय विश्वकर्मा, शिवमिलन निर्मल, संजय मांडे, अक्षय भोये, प्रतीक भोईर, रमेश डगले, सुशांत म्हात्रे, किशोर नीलकमल, शरद कदम, सुनील वर्मा, तुषार जाधव, सुरेश सुतार आदी उपस्थित होते. Bureau report, TITWALA news, Titwala.
आणि सर्व सहकारी कर्वेताई, त्याच्यानंतर हा? जयश्रीताई, काय तेजश्रीताई, तेजश्री म्हणजे तेज आहे. ऍक्च्युली गेली 5-7 वर्ष माझ्या आयुष्यातली फक्त इथून ज्युपिटर आणि टिटवाळा एवढंच होतं. म्हणजे देव पण मला एक एक चॅलेंज देत असतं. जगातली 2 नंबरची छोटी मुलगी घरी जाईल का नाही हे सगळ्यांना शंका होती, पण एकदा निश्चय केला की नेणार म्हणजे नेणार. आणि 7 वर्ष दिवस रात्र मेहनत करून आज ती मुलगी एवढी झाली, 28-30 वर्षाची आहे. त्यावेळेस जाताना या रस्त्यांच्या वेदना व्हायच्याच. आणि आता दुसरी मुलगी मी सिंगानिया स्कूल कल्याणला सुरू झाली, त्या मुलीला कल्याणला टाकले आणि रोज सकाळी मी जातो, सकाळी येतो. पावसाळ्यापासून मी सगळ्या कंडिशन्स बघतोय. मी ऍक्च्युली म्हणजे राजकारणात आता विचार केलेला नको, आता आता आपल्या बच्चूंकडे बघू. पण जाता येताना ज्या गाडीतनं मी लोकांचे हाल बघितले, म्हणजे मी आयुक्तांना 1.5 महिन्यापूर्वी आम्ही भेटलो आणि पत्र दिलं की कल्याण डोंबिवली टिटवाळा महानगरपालिका असं नामकरण करा, कारण टिटवाळा हे कल्याण डोंबिवली महापालिकेत आहे की नाही याची शंका वाटते. आजूबाजूला गेलं तर खेडेगावात रस्ते चांगले आहेत, पण आपल्या इथले कल्याण पश्चिम मधले पूर्ण रस्ते जर बघितलं तर आपली मान शर्म्याने खाली जाते.
मग याच्यासाठी कोणीतरी पुढे पुढाकार घेतला पाहिजे. आणि सुदैवाने बघा, देवाचा चमत्कार बघा, सुरेश शेठ आले, सुरेश शेठनी भावना व्यक्त केली आणि मला तेव्हा कळलं की चला एक नेतृत्व आपल्याला मिळतंय जो पुढे जाऊ शकेल, ज्याला आपण सहकार्य केलं आणि ज्याला मार्गदर्शन केलं तर तो या विभागाचा चेहरामोहरा बदलेल. आणि आता अनायासे निवडणुका लागतात, म्हणजे इथून जाताना एकही रस्ता तुम्हाला धड दिसणार नाही. पाठीचे कणे मोडलेले अनेक लोक मला येऊन सांगतायत. मोटरसायकल ऐकताना बोललो, 1 लाख लोक मोटरसायकलने इथून जातात कल्याणला, त्यांचे मणके तरी राहतील का? आणि आता धूळ आहे. म्हणजे या सगळ्या गोष्टींमुळे आपल्या आयुष्य 20 वर्षांनी कमी होते आणि ह्याला कुठेतरी नियोजन करण्यासाठी आता त्या दिवशी कल्याण डोंबिवली महापालिकेचे मेन आहेत सफाई कामगारांचे, CSI आणि यांचे, ते मला येऊन भेटले. मला म्हणाले आयुक्तांनी मिटिंग घेतली आमची आणि मिश्किलपणे आम्हाला विचारलं. 2 वेळा आयुक्त आले आपलं पत्र गेल्यानंतर इथे फिरले, त्यांनी सांगितलं अहो खरंच टिटवाळा आहे का महापालिकेत? अधिकाऱ्यांना विचारताय. मग एवढी वाईट अवस्था आपल्या विभागाची झालेली आहे. त्याच्यानंतर आपण पत्र दिल्यानंतर त्या दिवशी गणपती मंदिरात गेलो, तिथे सर्व पाणी खात्याचे अधिकारी आले होते आणि आपल्याच त्या पाणीच्या अनुषंगाने पूर्ण नदीचा सर्वे केला आणि बंधारा, अहो हे करायला पाहिजे होतं, 10 वर्षापूर्वीच नवीन बंधारा बांधायला पाहिजे होता, कारण एवढी लोकसंख्या वाढली हे कुठेही कोणाचंही लक्ष नसल्यामुळे ह्या सगळ्या आपल्या विभागाचं वाटोळं झालंय. एकही रस्ता धड नाही, स्वच्छतेचं नियोजन नाही आणि काहीच नाही. मी तर सांगतो ना की फक्त तुम्ही यावेळेस पैसा हे ते सगळं बाजूला ठेवा, फक्त सांगतो ते करा. विकासाची जबाबदारी आम्ही घेतली, आम्ही दोघांनीही घेतली, एकही रस्ता तुम्हाला खड्ड्याचा दिसणार नाही. काय नियोजन करायचं करू, सत्ता तिकडे कोणाचीही असू देत, आपल्याला काम खेचून आणण्याची हिंमत आपल्याला माहिती आहे. अधिकाऱ्यांबरोबर कसं बोलून काम काढून आणणं याचा प्रचंड अनुभव आम्हाला आहे. त्यामुळे प्रत्येक विभागातला प्रत्येक रस्ता हा गुळगुळीत झाल्याशिवाय आपण राहणार नाही. आणि एरियामध्ये स्वच्छता इतकी टापोटाप असेल, कारण स्वच्छतेला मी फार प्रमुख प्राधान्य देतो. त्यामुळे ही सुरुवात आहे. यांचं इथे आगमन होणं, यांचा पक्षात प्रवेश होणं आणि इथे विकासाला सुरुवात होणं हे पण एक आपल्यासमोर एक म्हणजे जिवंत उदाहरण आहे. त्यामुळे विश्वास ठेवा, ही काम एक महिन्यात पूर्ण व्यवस्थित बनवून होईल. पण सुरेश शेठ म्हणाल्याप्रमाणे 25 वर्ष तरी या रस्त्याला बघायला लागणार नाही, 25 काय त्याही पुढे. इंदिरानगरलाही आपलं काम सुरू झालंय. ते 8-10 दिवसापूर्वीच आपण उद्घाटन न करता चालू केलं होतं, परंतु यांची इथे पक्षप्रवेश झाला आणि चांगल्या कामाला इथे नारळ फोडून आपण सुरुवात केली. अशी असंख्य कामे पुढे आपण करू. फक्त आपल्या सर्वांची साथ, आपल्या सर्वांची साथ, अपेक्षित आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रवेश झाला आहे शिवसेना उद्धव ठाकरे गटामध्ये. तसेच किशोरभाई शुक्ला यांच्या मार्फत आम्ही प्रवेश केला. त्यांच्यानंतर आज लगेच आम्हाला या नारळ फोडण्याचा जो मान भेटलेला आहे, त्याबद्दल त्यांचे आम्ही खरोखर आभारी आहोत. तसेच भविष्यात याच्यापेक्षा मोठी मोठी कामं आम्ही करणार याची आम्हाला खात्री आहे, कारण की त्यांच्याकडे विकासाचं कुठल्या कुठल्या प्रकारे विकास आणायचा टिटवाळ्यामध्ये, कुठला एरिया कुठे डेव्हलप झाला नाही, ते सर्व गणित आम्ही यांच्याकडे पण आहेत आणि त्यांच्याकडे सुद्धा आहेत. तरी आम्ही लवकरात लवकर अजून निधी आणण्याचा प्रयत्न करू. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे कल्याण पश्चिम विधानसभा संघटक किशोरभाई शुक्ला यांच्या माध्यमातून सन्माननीय खासदार संजय राऊत साहेब यांच्या खासदार निधीतून धर्मवीर आनंद दिघे मार्ग ते विनायकी सोसायटीपर्यंत या सिमेंट कॉन्क्रीट रस्ता आणि गटारे याचे भूमिपूजन कालच शिवसेना पक्षामध्ये सन्माननीय माजी नगरसेवक सुरेश भोईर आणि युवा नेतृत्व प्रदीप सुरेश भोईर आणि सहकारी यांनी मोठ्या लवाजम्यासह प्रवेश केला आहे आणि विकास कामांचं उद्घाटनाचा नारळ त्यांच्या हस्ते इथे संपन्न झालेले आहे. तरी हे काही 2 दिवसातच काम सुरू होईल. येथील रहिवाशांनी, सोसायटीमधील रहिवाशांनी एक 15 ते 20 दिवस हे काम चालेल, सहकार्य करावे. म्हणजे जे आपली चारचाकी दुचाकी वाहने आहेत ती रस्त्याच्या बाहेर लावावी, जेणेकरून कामाचा दर्जा आपल्याला चांगला चांगला मिळेल. आणि सुरेश भोईर, प्रदीप भोईर यांच्या माध्यमातून किशोरभाई शुक्ला यांनाही खूप मोठे सहकारी लाभलेले आहेत. खरोखर विकासाची गंगा आपल्या विभागात यावी आणि विकास कामे व्हावी, नागरिकांना सोयीसुविधा चांगल्या प्रकारे उत्पन्न चांगल्या प्रमाणे मिळाव्यात, यासाठी सर्व एकत्र येऊन अगदी एकनिष्ठेने काम करतील.
जय भवानी. आपण या टिटवाळा शहरात गेली कित्येक वर्ष राहतो आहे आणि हा रस्ता जो आहे तो कधी वाढतो आहे, कधी आकुंचित होत आहे सगळ्या अनधिकृत बांधकामांनी. म्हणून ही नवीन सुरुवात आहे, नवीन पाऊल आहे. हा रस्ता जो बांधला जात आहे सिमेंटचा, तो आम्ही नवीन सर्व पदाधिकारी आहोत जे शिवसेनेचे, परवाच आमचा पक्षप्रवेश झालेला आहे आणि त्या दृष्टिकोनाने हा नवीन रस्ताची मागणी आम्ही केली होती आणि ती किशोरभाई शुक्ला यांच्याद्वारे पूर्ण झालेली आहे. आणि नवीन नेतृत्व शिवसेनेला किशोरभाई शुक्लांच्या बरोबर आज टिटवाळ्याला मिळणार आहे, ते म्हणजे सुरेश भोईरांचं, जुने मार्गदर्शक सर्वांचे या टिटवाळ्यातले, मांडा गावातले, आणि या वयात ते पुढे येऊन किशोर शुक्लाजींना बरोबर साथ देऊन पुढे येत आहेत. टिटवाळ्याचा मार्ग पुढे मोकळा करतायत की पुढे जावं, स्मार्ट सिटी बनावी, आपला गणपती आपल्या पाठीशी राहो, हीच शुभेच्छा. जय शिवाजी.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.